कैसे हुआ, कैसे हुआ, तू इतना जरुरी कैसे हुआ. <clears throat> तर जय हिंद मित्रांनो. बघा, या ठिकाणी नाही का आज आपण नाही का एक वेगळा चॅप्टर बघणार आहोत. बऱ्याच जे काही परीक्षा असतात त्यामध्ये नाही का अशा टाईपचे तुम्हाला उदाहरणं नाही का बघायला भेटतात. विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या मागे एवढे शिक्षक आहेत, तर अशा प्रकारचे नाही का प्रश्न असतात, ते पुढे बघू आपण. तर बघा, आता मी गाणं म्हणत होतो काय, कैसे हुआ असं तसं, बरोबर आहे का नाही? तर हे कोणासाठी होतं की जे नाही का आपली गर्लफ्रेंड एक्स असेल तिच्यासाठी, कैसे हुआ तू इतना जरुरी कैसे हुआ. तर मित्रांनो, आपल्यासाठी नाही का आता सध्या नाही का ती जरुरी नाही किंवा महत्वाची नाही, तर आपल्यासाठी आहे आता सध्या महत्वाची ती म्हणजे आपली नोकरी, बरोबर आहे का नाही? कारण जर आपल्याकडे नोकरी नसेल, काहीतरी इन्कम सोर्स नसेल, तर आपण नाही का काहीच करू शकत नाही आणि ती पण नाही का आपल्याजवळ थांबणार नाही, बरोबर आहे का नाही? कारण की आणि त्याचबरोबर नाही का जर आज सध्या सुद्धा आपण नाही का आपल्या आई बापांच्या जीवावर जगतोय, तर आपल्याला कुठं जायचं बी तर गाडीत पेट्रोल टाकायला सुद्धा पैसे त्यांच्याकडून घ्यावे लागतात, बरोबर आहे का नाही? आणि त्याचबरोबर गावातले लोक, आपले नातेवाईक, हे ते सगळे नाही का आपल्याला नाही का एक वेगळ्या नजरेने पाहत असतात. अरे हा किती दिवस अजून नाही का फिरतो काय माहिती, काय करणार आहे आणि लाईफमध्ये याचं काहीच होणार नाही. त्यामुळे नाही का ह्या बाकीच्या भानगडीत न पडता पहिलं नाही का आपलं करिअर बनवायचं आहे मित्रांनो. आणि ती नाही का ही सुवर्ण संधी आहे की नाही का तू काहीतरी करू शकतो. आणि जोपर्यंत आपल्याला कोणीतरी काहीतरी टोमणे मारत नाही ना, तोपर्यंत आपल्यात पण काही बदल होत नाही. त्यामुळे नाही का आता सध्या नाही का आपल्याला स्वतःला सिद्ध करा आणि सिद्ध करण्यासाठी नाही का प्रयत्न करा, मेहनत करा, यश नक्की भेटणार आहे. तर चला सुरुवात करूया गणिताला. <clears throat> तर बघा, एका शाळेत नाही का विद्यार्थी व शिक्षकांची संख्या किती आहे, तर 450 आहे. एक शाळा आहे आणि त्या शाळेमध्ये विद्यार्थी आणि शिक्षक दोघांची मिळून संख्या किती आहे, तर 450 आहे, बरोबर आहे का नाही? तर त्या शाळेत नाही का 14 विद्यार्थ्यांमागे नाही का एक शिक्षक आहे, बरोबर, एक शिक्षक आहे. तर त्या शाळेत नाही का असणाऱ्या शिक्षकांची संख्या किती आहे, तर असं नाही का या ठिकाणी प्रश्न आपल्याला आहे आणि त्याचं उत्तर आपल्याला काढायचंय. तर बघा, आता विद्यार्थी आणि शिक्षक किती आहे, तर 450, म्हणून नाही की इथं 450 घेऊन टाका, घेतलं. त्याचबरोबर आता विद्यार्थी बघा, 14 विद्यार्थ्यांमागे नाही का एक शिक्षक आहे. तर बघा भाऊ <clears throat> या ठिकाणी किती म्हणजे हे 14 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक आहे. तर मग काय करायचं, <clears throat> या ठिकाणी नाही ह्या दोघांची बेरीज करायची. 14 1 किती होतं, 15, बरोबर. म्हणून भागाकारात ज्यावेळेस नाही का 14 1 15 भागाकारात टाकले, त्याला भाग दिला तर तुम्हाला नाही का <clears throat> शिक्षकांची जी संख्या आहे ह्या शाळेतली ती या ठिकाणी भेटून जाणार आहे. तर चला मग 15ला 15ने याला भाग देऊ, तर बघा 15 एका 15, 15 2 30, 15 त्रिक 45, म्हणजेच आला इथं 3 आणि हा 0 जशाच्या तसा. म्हणजेच ह्या शाळेत किती शिक्षक आहे रे? तर शिक्षक आहेत 30. शिक्षक किती आहेत? तर 30 शिक्षक आहेत बाबा या शाळेमध्ये. तर समजलं का? अशा पद्धतीचे हे उदाहरण आहेत. ह्याच टाईपचं आणखी एक उदाहरण घेतो, ते नाही का तुम्ही नाही का पॉज करा व्हिडिओ आणि कमेंटमध्ये त्याचा आन्सर तुम्ही मला द्यायचं आहे. तर चला बघू आणखी एक उदाहरण. तर बघा मित्रांनो, त्याच टाईपचं उदाहरण आहे. तर बघा, एका शाळेत विद्यार्थी व शिक्षकांची संख्या किती आहे? तर 500 आहे. त्या शाळेत 24 विद्यार्थ्यांमागे नाही का एक शिक्षक आहे. तर त्या शाळेत शिक्षकांची संख्या किती आहे? तर गुरुजींची संख्या काढायची, मास्तरची संख्या आपल्याला काढायची, बरोबर. तर बघा मित्रांनो, आजकाल नाही का आता शाळा शाळा म्हटलं ना तर नाही का पूर्ण एक क्रेज झालेला आहे, कारण की लोकांनी नाही का त्याचा व्यापार करून टाकलाय बरं का. तुम्ही म्हणता मी का असं का बरं म्हणतोय? तर बघा, तुम्ही एवढे एवढे इतकाले इतकाले पोरं राहताय, बरोबर, सिनियर ज्युनियर KG. ते आपल्या वेळेस तर काही नव्हतं बी, आपण नाही का डायरेक्ट बसायचं, दप्तर घेतलं, ते बी बाजारची पिशवी अशा हातात धरली, त्याच्यात नाही का एक पिशवी हे टाकली, काय एक प्लेट द्यायची आई घरून भात खायला, तिकडंच खायचं आणि तिकडंच राहायचं आहे का नाही 4 वाजेपर्यंत, आणि संध्याकाळी पुन्हा घरी, परत घरी आले का भाकर खायची दाबून मस्त झोपायचं, टेन्शन नाही काय नाही. पण आजकाल नाही का एवढ्या एवढ्या पोरांना त्यांच्या शाळेच्या फीज आहे 20-20 25-25 हजार, आणि आपलं शिक्षण नाही का डायरेक्ट ग्रॅज्युएशन पर्यंत 20 आणि 25 हजारात झालेलं आहे. पण आजकाल तसं नाही भाऊ. मग बघा आजची कंडिशन किती भयान आहे. आणि जर समजा तुम्ही जर तुमचं पोरगं जर त्या शाळेत टाकलं नाही तर बाकीचे लोक तुमच्याकडे एक वेगळ्याच नजरेनं पाहतात की बाबा याचं पोरगं पाय या शाळेत चाललं आणि आपलं पोरगं पाय इंग्लिश मिडियमला चाललं, आहे का नाही? ही खरी कंडिशन आहे आणि हे तुम्हाला पण माहिती आहे. त्यामुळे मग आपलं पण जर समजा आता भविष्यात लग्न होणार आहे, त्याच्यानंतर बायको येणार आहे, बायको झाली म्हणजे पोरं बी येणारच आहे, आणि मग त्यांच्यासाठी बी तुला तर काहीतरी कमवणं आहे ना, बरोबर आहे की नाही? त्यासाठी पहिलं काय पाहिजे मग आपण काहीतरी स्टेबल पाहिजे. त्यासाठी अभ्यास करा मित्रांनो, आपल्या आई वडिलांच्या स्वप्नासाठी अभ्यास करा आणि आपले पण स्वतःचे काहीतरी स्वप्न असतील त्यासाठी अभ्यास करा, है का नाही? तर चला पुढे बघू आता हे उदाहरण, ठीक आहे ना. तर वाटलं तर तुम्ही व्हिडिओ पॉज करा, पॉज केल्यानंतर नाही का <clears throat> याचा आन्सर नाही का कमेंटमध्ये पण तुम्ही सांगू शकता. तर बघा शाळेत किती विद्यार्थी आणि शिक्षकांची संख्या तर 500, म्हणून या ठिकाणी मी 500 लिहून घेतले, बरोबर. त्याचबरोबर पुढे बघा आता त्या शाळेत नाही का 24 विद्यार्थ्यांमागे एक शिक्षक आहे, म्हणून काय करायचं 24 + 1 <clears throat> या ठिकाणी ऍड करा, 24 आणि किती तर 25, आणि ह्या 25 ने याला भाग द्या. 25 ने ज्यावेळेस तुम्ही भाग देणार त्यावेळेस तुम्हाला शाळेत असणाऱ्या शिक्षकांची संख्या या ठिकाणी भेटणार आहे. तर बघा 25 एक 25, 25 दुने 50 आणि हा 0 जशाच्या तसा, म्हणजे हे 20. किती शिक्षक आहे तर 20.
20 शिक्षक या शाळेमध्ये आहे. चला नेक्स्ट उदाहरण बघू. तर बघा मित्रांनो, थोडंसं वेगळं उदाहरण आहे या ठिकाणी. एका शाळेत नाही का 25 विद्यार्थ्यांमागे 3 शिक्षक व 2 शिपाई आहेत. जर त्या शाळेत एकूण नाही का संख्या जी शिक्षक असेल, विद्यार्थी असेल आणि त्याबरोबर शिपाई असेल यांची मिळून संख्या किती या ठिकाणी 360 जणांची असेल, तर शाळेतील शिक्षकांची संख्या किती आहे आपल्याला या ठिकाणी काढायचंय. तर बघा मित्रांनो, पहिले नाही का आम्ही ज्यावेळेस नाही का जिल्हा परिषद शाळेत जायचो ना, तर नाही का शिक्षक फक्त शिक्षक असायचे आणि ते बी नाही का टायमावर शिकायला यायचे नाही. आणि आले बी तर नाही का मस्तपैकी वर्गात खुर्चीवर बसणार, आपण सरकारी म्हणून आरामशीर मस्त बस झोपायचं, बिनधास्त रिलॅक्स राहायचे, 4 वाजले का चालले घरी, तर असं राहायचं. पण आता पहा शाळेत नाही का शिक्षक पण आहे, त्याचबरोबर शिपाई पण आहे. त्यावेळेस नाही का ना शिपाई ना कोणी, आम्हीच वर्ग झाडायचे, त्याचबरोबर आम्हीच बेल वाजवायची आणि आम्हीच सगळे कामं करायचे, बरोबर. भाताचं पातेलं उचलून आणायचं, भात वाटायचा आणि आम्ही खायचं आणि पोराला बी द्यायचं, असं होतं बरं का. पण आता तसं नाही. आता नाही का जे इंग्लिश मिडियमचे पोरं पाहिले ना तुम्ही, तर त्यांना घ्यायला <clears throat> बसमध्ये चढवायला एक मॅडम राहती, उतरवायला एक मॅडम राहती. अरे बाप, आजचे थाट विचारूच नका, एकदम <clears throat> वेगळी कंडिशन आहे. पण त्यावेळेच एक वेगळंच होतं आणि ती लाईफ पण भारी होती. तर चला बघा आता पुढे या ठिकाणी उदाहरण बघू आपण, हे का नाही. शाळेत किती 25 विद्यार्थ्यांमागे 3 शिक्षक व 2 शिपाई आहेत, तर त्या शाळेतली एकूण संख्या किती 360. म्हणून काय करायचं, 360 नाही का या ठिकाणी आपण लिहून घेऊ. घेतलं. त्यानंतर बघा आता हे 25, परत त्यानंतर हे 3 आणि हे 5 यांची नाही का बेरीज करून घ्यायची आपल्याला सगळ्यात पहिले. तर बघा 25 प्लस 3 प्लस 2 किती आले, तर हे झाले बघा 30 झाले. किती 30. तर ह्या 30 ने काय करायचं, सरळ ह्या संख्येला नाही का भाग देऊन टाकायचा, बरोबर. तर आपण याला भाग देऊ 30 ने. तर बघा 30 ने जर भाग द्यायचा तर आपण काय करू, हा एक 0 दिसतो नाही तर पण 0 दिसतो, म्हणून हा 0 0 कॅन्सल करून टाकू. आता उरलं काय, तर बघा उरलं या ठिकाणी 3, म्हणून 3 1 3, 3 1 3. आता बघा 3 2 6 म्हणजे काय 12. ठीक आहे, इथपर्यंत समजलं. तर काय विचारलं आपल्याला, तर शिक्षकांची संख्या किती असणार आहे, 12. किती <clears throat> या ठिकाणी आलाय 12. मग आता 12 हे तुमचं उत्तर असणार आहे का, तर बिलकुल नाही. का बरं, कारण की नाही का आपल्याला किती शिक्षक दिले एका माग, 25 विद्यार्थ्यांमाग, तर पण 3 दिलेले, म्हणून काय करायचं या 3 ने याला गुणवायचं. तर बघा 12 त्रिका किती होता, तर 36. याच ठिकाणी जर तुम्हाला जर असं विचारलं असतं की शिपायांची संख्या किती आहे 25 विद्यार्थ्यांमागे, तर तुम्हाला काय करावं लागलं असतं, 12 गुणिले हे 2, 12 दुने 24. पण आपल्याला काय विचारलंय? फक्त शिक्षक, म्हणून आपण या ठिकाणी शिक्षक काढले. किती? 36. समजतंय का? समजत असेल तर कमेंटमध्ये सांगा, नसेल समजत तरीही सांगा, आपण काय तर नाही का वेगळं चेंज करायचा प्रयत्न करू या ठिकाणी. समजलं का? तर चला पुढचं उदाहरण बघू. तर बघा मित्रांनो, हे नाही का एक थोडंसं आणखी वेगळ्या पद्धतीचं गणित आहे. बघा तुम्हाला नाही का परीक्षेत असं पण विचारलं होतं की एवढे झाड आहे, त्यामध्ये नाही का समजा 10 सफरचंदाची झाड आहे आणि त्या 10 झाडांमध्ये एक नाही का डाळिंबाचं झाड आहे, तर असे नाही का एवढे एवढे झाड आहे आणि त्यामध्ये नाही का स्पेसिफिक म्हणजे कोणते, समजा डाळिंबाचे झाडे किती असतील किंवा सफरचंदाचे झाडे किती असतील, अशा पद्धतीची उदाहरणं राहतात. तर तशा पद्धतीचं उदाहरण आपण या ठिकाणी घेतलंय. तर बघा, किंवा नाही का ते झेंड्याचं पण उदाहरण असतं, एवढे झेंडे लावले आणि त्या झेंड्यामध्ये नाही का पिवळे झेंडे एवढे, निळे झेंडे एवढे, लाल झेंडे एवढे, तर मग अमुक अमुक झेंडे तुम्हाला काढायचे. तर तशा पद्धतीचं हे उदाहरण आहे. तर बघा, एका मैदानावर नाही का 9 झाडांमध्ये नाही का एक खांब आहे. जर मैदानावर एकूण नाही का 90 झाडे, किती 90 झाडे असतील तर झाडांमध्ये एकूण किती खांब असतील, बरोबर आहे. तर बघा या ठिकाणी नाही का प्रश्न तुम्हाला चांगल्या पद्धतीने वाचून घ्यायचा आहे. तर काय म्हणलंय, 9 झाडांमध्ये एक खांब आहे, म्हणजे नाही का या अशा पद्धतीचे 9 झाडं राहतील आणि त्यामध्ये एक खांब आहे, बरोबर आहे का नाही. तर तुम्हाला नाही का त्या झाडांमध्ये असणारे एकूण खांबांची संख्या काढायची आहे. म्हणजेच काय करायचं, तर बघा आता हे झाडं किती आहे, तर 90, म्हणून या ठिकाणी 90 आपण लिहून घेतलं. आता काय करायचं, 9 झाडं म्हणजे मग तुम्हाला काय करावं लागेल, खांब पण यात प्लस करायचं आहे का, तर नाही. म्हणजे मग काय करायचं, हे 9 प्लस 1 करायचंय का, तर नाही. का बरं, कारण ह्या 9 झाडांमध्ये एक खांब आहे, म्हणून नाही का तुम्हाला फक्त हा 9 या ठिकाणी घ्यायचा आहे, भागिले 9. तर बघा आता जी काही संख्या येईल ती असणार आहे तुमच्या खांबांची संख्या. तर बघा 9 1 9 आणि हा 0 जशाच्या तसा, म्हणजे काय तर 10. 10 या ठिकाणी नाही का, आता ही तुमची नाही का डायरेक्ट किंमत असणार आहे का किंवा खांबांची संख्या असणार आहे का, तर नाही. कारण नाही का या ठिकाणी फक्त एक खांब आहे म्हणून नाही का एक घ्या, 10 1 10. जर या ठिकाणी 2 खांब असते तर गुणिले तुम्हाला 2 करावं लागलं असतं, बरोबर. किंवा या ठिकाणी जर 3 खांब असते तर गुणिले 3 करावं लागलं असतं. म्हणून नाही का डायरेक्ट ज्यावेळेस तुम्ही नाही का झाडांना एकूण झाडांच्या संख्येने जेव्हा एकूण झाडांना नाही का जेव्हा झाडांच्या संख्येने तुम्ही भाग देता त्यावेळेस नाही का जी संख्या किंवा उत्तर येणार आहे ते तुमचं फायनल आन्सर असणार नाहीये. का बरं, कारण की ह्या ठिकाणी तुमची संख्या किती आहे त्यावरती नाही का तुमचं हे आन्सर डिपेंड असणार आहे. म्हणून या ठिकाणी झाडांची संख्या किती आहे, सॉरी खांबाची संख्या किती आहे, तर ती आहे 10. म्हणजे ह्या झाडांमध्ये 90 झाडांमध्ये तुमचे 10 हे खांब असणार आहे. समजलं का, समजतंय का? तर चला पुढे बघूया दुसरं उदाहरण. बघा मित्रांनो, पुढचं उदाहरण आहे, एका महाविद्यालयातील ग्रंथालयासाठी 409, किती 409 विद्यार्थ्यांसाठी नाही का 3 ग्रंथपाल आहे. किती 409 विद्यार्थ्यांसाठी 3 ग्रंथपाल आहेत. जर महाविद्यालयातील 21 ग्रंथपाल असतील जर महाविद्यालयात किती 21 ग्रंथपाल असतील तर ह्या महाविद्यालयात विद्यार्थी किती आहेत व असं काढायचं आपल्याला. ठीक आहे, तर बघा सगळ्यात पहिले नाही का वरचा सेंटेन्स बघा, एका महाविद्यालयातील ग्रंथालयासाठी 409 विद्यार्थ्यांसाठी किती 409 विद्यार्थ्यांसाठी किती ग्रंथपाल आहेत तर 3 आहे. मग 21 ग्रंथपाल जर असतील तर महाविद्यालयातील विद्यार्थी किती, तर बघा मग तर 21 साठी किती, बस असं काढू शकता किंवा याच्यापेक्षा पण वेगळं आणखी काढू शकता, पण आपण अशा पद्धतीने एकदा काढू. तर याचा सिंपल काय करायचं तुम्हाला तिरकस गुणाकार म्हणून नाही का या ठिकाणी 409 गुणिले 21 भागिले 3 करा, बरोबर. तर बघा आता 3 ने भाग जातो बघा, 3 7 किती 21, बरोबर. आता याचा आणि याचा फक्त गुणाकार करा म्हणजे तुम्हाला एकूण विद्यार्थ्यांची संख्या या ठिकाणी भेटून जाईल. तर बघा 9 7 63, म्हणून हे 3 हातचाले 6, 7 ने जर 0 ला गुणलं तर काय येणार आहे 0च, म्हणून नाही का हे 6 जसेच्या तसे. बघा 7 3 21, 7 चौक 28, बरोबर. तर 2863 हे त्या महाविद्यालयातील विद्यार्थी असणार आहे. किंवा तुम्ही नाही का आणखी वेगळ्या पद्धतीने जर म्हटलं तर फक्त नाही का इथल्या इथंच नाही का 3 ने याला भागून द्यायचं आणि जी नाही का संख्या येईल तिला 21 ने गुणायचं, बस हे पण उत्तर तुमच्या ठिकाणी येऊन जाणार आहे. तर अशा प्रकारचे नाही का काही प्रश्न असतात विद्यार्थी मित्रांनो, जे की तुम्हाला नाही का एक्झाम मध्ये बघायला भेटता म्हणजे भेटतात बऱ्याच. तर चालेल मित्रांनो, भेटूया आणखी अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.